येस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Gyan Gangotri या चॅनलवर. मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण पाचव्या वर्ग, चौथ्या वर्गाचा इतिहास बघतोय. त्याच्यामध्ये आपण आतापर्यंत 9 व्हिडिओ बघितलेले आहेत. त्या 9 व्हिडिओच्या माध्यमातून आपण आतापर्यंत शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे स्वराज्याची स्थापना केली, स्वराज्य स्थापन झाल्यावर शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे मावळ्यांना एकत्रित केलं, याच्यापूर्वी आपण बघितलं की मिर्झा राजा जयसिंग यांनी पुरंदरला कशा प्रकारे वेढा दिला, मुरारबाजी यांनी कशा प्रकारे युद्ध केलं आणि शेवटी शिवाजी महाराजांनी मिर्झा राजा जयसिंग याच्यासोबत एक करार केला आणि त्यांनी सांगितलं शिवाजी महाराजांना की तुम्ही औरंगजेबाला येऊन भेटा आणि त्यांनी हे पण हमी दिली की औरंगजेब हा तुम्हाला काही कैद वगैरे करणार नाही. शिवाजी महाराजांना माहीत होतं की औरंगजेब हा धूर्त माणूस आहे, तो काही पण करू शकतो. तरी शिवाजी महाराजांनी जयसिंगराव पवार याच्या जयसिंगराव मिर्झा राजा जयसिंग राजा मिर्झा राजा जयसिंग याच्यासोबत 1664 मध्ये एक तह केला. त्या तहानुसार 23 किल्ले, किती किल्ले? 23 किल्ले शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला परत केले. महाराष्ट्रातले जे किल्ले शिवाजी महाराजांनी जिंकलेले होते ते 23 किल्ले शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला परत केले. आणि नंतर शिवाजी महाराज हे औरंगजेबाच्या भेटीसाठी निघाले. औरंगजेबाच्या भेटीसाठी जेव्हा शिवाजी महाराज निघाले तेव्हा त्यांनी स्वतःसोबत काही मावळे घेतले, खजिना घेतला, भरपूर मोठा खजिना घेतला. आपल्यासोबत आपले पुत्र संभाजी राजा यांना सुद्धा घेतले आणि जिजाऊंचे पाया पडून जिजाऊंच्या हातात आपल्या मराठा स्वराज्याच्या जी धुरा आहे ती जिजाऊंच्या हातात देऊन ते औरंगजेबाच्या भेटीला निघाले. त्यांना माहीत होता की औरंगजेबाच्या भेटीला तर जात आहे, पण औरंगजेब हा काही व्यवस्थित नाही आहे, तो काय करेल काय नाही शिवाजी महाराजांना माहीत नव्हतं. आणि तरी शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला निघाले. ठरल्याप्रमाणे शिवाजी महाराज जे आहेत ते दरबारात पोहोचले. दरबारात औरंगजेब बसलेला होता आणि त्या दिवशी त्याचा 50वा वाढदिवस होता. औरंगजेबचा हा 50वा वाढदिवस होता. 50वा वाढदिवस औरंगजेब साजरा करत होता. त्यामुळे भरपूर राजे महाराजे सगळे त्या भारतातले ते सगळे तिथं हजर झालेले होते. आणि सगळ्यांना मानाप्रमाणे, म्हणजे ज्याचा मान मोठा त्याला समोर आणि ज्याचा मान कमी त्याला मागे, मानाप्रमाणे रांगेत उभं करण्यात आलेलं होतं. शिवाजी महाराजांनी बघितलं की जयसिंगराव राठोड, कोण? जयसिंगराव राठोड हा माणूस शिवाजी महाराजांच्या पुढच्या रांगेत उभा होता. हा माणूस तो आहे जो शिवाजी महाराजांना बघून, म्हणजे मावळ्यांना बघून, मराठ्यांना बघून पाठ दाखवून पळून जात होता. आणि त्या माणसाला औरंगजेबाने पुढची लाईनमध्ये जागा दिलेली होती, शिवाजी महाराजांना मागच्या लाईनमध्ये जागा दिलेली होती. या गोष्टीचा शिवाजी महाराजांना राग आला. त्यांना आपला हा अपमान सहन झाला नाही. त्यांचे डोळे लाल झालेले होते. त्यांना त्या दरबारात त्यांना जी जागा दिलेली होती मागच्या रांगेत ते त्यांना सहन झाले नाही. ते शिवाजी महाराज विचार करू लागले की आपण महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व इथं करत आहोत, आपण महाराष्ट्राचे राजे आहोत आणि या माणसाने, या बादशाहने, मुघल बादशाह औरंगजेबने आपल्याला मागच्या रांगेत उभं केलेलं आहे. त्यांना हे सहन झाले नाही आणि ते तडक फडक त्या महालातून बाहेर निघाले. कोण? शिवाजी महाराज. बघा, शिवाजी महाराज कुठे गेलेले आहेत? आग्र्याला. सोबत संभाजी महाराज पण आहेत, काही त्यांचे मावळे पण आहेत, है ना. आणि हे सगळे जेव्हा दरबारात गेले तर औरंगजेबाने काय केलं? त्यांना मागच्या लाईनमध्ये उभं केलं. तर ही गोष्ट शिवाजी महाराजांना कोणत्याही परिस्थितीत आवडली नाही आणि म्हणून ते तिथून बाहेर निघाले. शिवाजी महाराजांना माहीत होता की बादशाह आपल्याला धोका देणार आहे, बादशाह आपल्याला काय देणार आहे? धोका देणार आहे. आणि शिवाजी महाराजांनी बादशाहची दगलबाजी जी होती, म्हणजे जो धोकेबाज होता, त्यांनी ओळखलेलं होतं. आता काय केलं तर शिवाजी महाराज जिथं मुक्कामी थांबलेले होते त्या ठिकाणी औरंगजेबने काय केलं तर पूर्ण पहिरेदारी लावली, पूर्ण आजूबाजूला सैनिक लावले की शिवाजी महाराज तिथून निसटून जाऊ नये. आणि शिवाजी महाराज औरंगजेबच्या कैदेत सापडले. आता शिवाजी महाराज कुठे आहेत? कैदेत आहेत. शिवाजी महाराज सोबत कोण आहे? त्यांचा जो मुलगा आहे कोण? संभाजी महाराज आहेत, मावळे आहेत काही. हे सगळे कोण आहेत, कुठे आहेत आता? औरंगजेबच्या कैदेत आहेत. दिवसांमागे दिवस जात होते पण औरंगजेब काही यांना सोडायला तयार नव्हता. शिवाजी महाराजांनी एक चिठ्ठी दिली औरंगजेबला की मला तुम्ही महाराष्ट्रात जाऊ द्या म्हणून. पण औरंगजेबनी काही ऐकलं नाही आणि शिवाजी महाराजांना कैदेत आणि बंदीत ठेवलेलं होतं. बंदीत ठेवलेलं होतं म्हणजे शिवाजी महाराज ज्या छावणीत होते त्या छावणीच्या आजूबाजूला कडक पहारा होता. शिवाजी महाराजांना कुठंच जायची परवानगी नव्हती. आता शिवाजी महाराजांनी मनाशी निर्धार केला की आपल्याला या कैदेतून सुटून जायचं आहे. तर कैदेतून सुटून जायचं म्हणजे कसं जायचं? आता एवढा मोठा पहारा आहे बाहेर, एवढे सैनिक आहेत, एवढ्या सैनिकांसोबत युद्ध करून तर जाऊ शकत नाही. आणि म्हणून त्यांनी एक युक्ती लढवली. त्यांनी पहिले काय केलं तर आपल्यासोबत आणलेले जे माणसं आहेत त्या माणसांना दक्षिणेत पाठवण्याची परवानगी मागितली. कोणाला मागितली परवानगी? औरंगजेबला. औरंगजेबनी परवानगी दिली आणि शिवाजी महाराजांनी आपल्यासोबत आलेल्या माणसांना दक्षिणेत पाठवलं, म्हणजे महाराष्ट्रात पाठवलं. औरंगजेबला आनंद झाला, म्हणजे शिवाजी महाराजांच्या बळ कमी झाला, याचे माणसं कमी झाले, आता हा एकटा काही पण करू शकतो आपण, असं कोणाला वाटलं? औरंगजेबला वाटला. पण शिवाजी महाराजांचा डोकं व्यवस्थित चालत होतं, त्यांनी व्यवस्थित काम करायला सुरुवात केली होती की आपले जे माणसं आहेत त्यांना त्यांनी पहिले पाठवले. आणि आता हे उरले किती लोक? 4 लोक. शिवाजी महाराज, संभाजी महाराज, हिरोजी फर्जंद व मदारी मेहतर. हिरोजी फर्जंद. बघा कोण कोण थांबले मग तिथं? शिवाजी महाराज, संभाजी महाराज, हिरोजी आणि मदारी मेहतर, एवढे लोक तिथं थांबले. कुठं थांबले? त्या छावणीत, जिथं पहारा होता. किती लोक राहिले आता? 4 लोक राहिले. पुढे एक दिवस शिवरायांनी आपली तब्येत खराब झाल्याचा सोंग केला. हो, सोंगच केला. शिवाजी महाराजांनी सांगितलं की त्यांच्या पोटात फार दुःख होतोय, फार म्हणजे दुःख आहे, भयंकर कडा येऊ लागले आहेत पोटात, भयंकर कडा येऊ लागलेले आहेत. आणि वैद्य आले, औषध पाणी सुरू झाला. खरं तर शिवाजी महाराजांनी तो सोंग केला होता. शिवाजी महाराजांची तब्येत बिब्येत खराब झाली नव्हती, पण त्यांनी काय केलं, युक्ती रचली पूर्णपणे की त्यांच्या पोटात भयंकर कळा उठत आहेत. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केलं, तर जे मौलवी आहेत, कोण आहेत, मौलवी आहेत, पुजारी आहेत, साधू आहेत, यांना मिठाई पाठवायला सुरुवात केली. यांना काय पाठवायला सुरुवात केली, मिठाई पाठवायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांनी सगळे मौलवींना मिठाई पाठवायला सुरुवात केली. आता मिठाई कशामध्ये पाठवतील, मोठ्या मोठ्या पिटाऱ्यांमध्ये मिठाई पाठवायला सुरुवात केली. आता हे जे पेटारे आहेत, हे पेटारे जे आहेत हे मिठाईचे पेटारे आहेत. या पेटाऱ्यामधून मिठाई बाहेर जात होती आणि बाहेर कोण होते, सैनिक होते. हे पेटारे जेव्हा त्या छावणीतून बाहेर यायचे तेव्हा ते सैनिक काय करायचे, तर या पेटाऱ्यांची तपासणी करायचे कसून. आता शिवाजी महाराजांना माहित होतं की हे पेटारे बाहेर निघाल्यावर यांची काय होणार आहे, चौकशी होणार आहे. आता रोज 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 भरपूर पेटारे बाहेर निघू लागले. काही दिवस पहारेकरी जे होते त्यांनी ते पेटारे चेक केले, काय बाबा पेटाऱ्यांमध्ये. शिवाजी महाराज तर लपून बसले नाही, म्हणून त्यांनी पेटारे चेक करणं सुरुवातीला तपासणी करायला सुरुवात केली. काही दिवस त्यांनी रोज तपासणी केली. काही दिवसांना सैनिकांना वाटलं, पहारेकऱ्यांना वाटलं की हे पेटाऱ्यांमध्ये मिठाईच असते, आता काही बघायची गरज नाही. आणि काही दिवसांनी त्या पहारेकऱ्यांनी त्या पेटाऱ्यांची तपासणी करणे बंद केले. आता काय, तर शिवाजी महाराजांनी काय केलं, तर शिवाजी महाराजांनी स्वतःला एका पेटाऱ्यामध्ये बसवलं आणि संभाजी महाराजांना एका पेटाऱ्यामध्ये. अशा प्रकारे त्यांनी तिथून बाहेर निघण्यासाठी प्रयत्न केला. बघा आता काय केलं शिवाजी महाराजांनी, स्वतःला पेटाऱ्यामध्ये बंद केलं, इकडे संभाजी महाराजांना पेटाऱ्यामध्ये बंद केलं आणि स्वतःच्या जागेवर हिरोजी फर्जंद यांना याला सांगितलं की तू तिथं हो म्हणजे पालटा, म्हणजे त्या बाजेवर झोप. कोण झोपला बाजेवर? शिवाजी महाराजांच्या ठिकाणी हिरोजी फर्जंद हा झोपला. आणि जो मदारी मेहतर आहे त्याला सांगितलं की तू शिवाजी महाराजांचे पाय चोप. शिवाजी महाराज म्हणजे कोण राहिले आता तिथं बाजेवर? हिरोजी फर्जंद. आता बघा, हिरोजी फर्जंदला माहित होता शिवाजी महाराजांच्या ठिकाणी जर मी सापडलो तर मला औरंगजेब जीवन सोडणार नाही. तरी त्या दोन माणसांनी तिथं थांबण्याचा निर्णय घेतला आणि शिवाजी महाराज या पेटाऱ्यामध्ये बसून बाहेर निघाले आणि सुखरूप पोहोचले. ज्या ठिकाणी त्यांना पोहोचायचं होता त्या ठिकाणी त्यांनी ते सुखरूप पोहोचले. ज्या ठिकाणी ठरलेलं होतं की शिवाजी महाराज कुठे पोहोचणार आहे त्या ठिकाणी ते आपल्या मावळ्यांपर्यंत सुखरूप पोहोचले पेटाऱ्यामध्ये बसून. आणि जो हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर तिथं होता त्यांनी सगळ्या सांगितलं की आम्ही महाराजांची औषध आणायला जात आहोत. आता ऍक्च्युली बंदी कोणाला बनवलं तर शिवाजी महाराजांना. तर हे दोघं कुठे गेले, हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर हे औषध आणायला तिथून निसटले आणि ते दोघं सुद्धा आपला जीव लावून म्हणजे जीवावर उदार होऊन त्यांनी मोलाचे योगदान दिले शिवाजी महाराजांच्या सुटकेमध्ये. शिवाजी महाराजांच्या सुटकेमध्ये हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर यांचं नाव लक्षात ठेवायचं, त्यांनी मोलाचे सहकार्य केले. दुसऱ्या दिवशी बादशाला ही गोष्ट कळाली की शिवाजी महाराज एवढ्या पहाऱ्यामधून सुद्धा निसटून गेलेले आहेत. आणि तो रागाने भडकला. त्यांनी म्हटलं, असं कसं भडक, असं कसं एवढ्या सैनिकांमधून शिवाजी महाराज निसटून जातात म्हणजे काय आहे? भयंकर भडकला. सारे सरदार हादरले. शिवाजीच्या जारीने तपास करण्यास त्यांनी सुरुवात केली. इकडे पाठव माणसं, तिकडे माणसे पाठव, घराच्या लोकांच्या घरात शोध, भयंकर बिलकुल भयानक. आणि शिवाजी महाराज आपला वेश बदलून आपला दक्षिण भारतात निघाले. वेषांतर करून शत्रूला झुकांडी देऊन शिवराय मुलखाकडे आले. आणि संभाजी राजांना कुठे ठेवलं? मथुरेत ठेवलं. कुठे ठेवलं? मथुरेत शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना ठेवलं. आणि शिवाजी महाराज राजगडात सुखरूप पोहोचले. राजगडात शिवाजी महाराज पोहोचल्यावर जिजाईंना आनंद झाला की आपला मुलगा हा औरंगजेबाच्या कैदेतून सुटून आलेला आहे. आणि दोन महिन्यांनी संभाजीराजे सुद्धा कुठं पोहोचले? राजगडावर पोहोचले. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या, म्हणजे त्याच्या हातून निसटून आल्या. एखाद्याला बेवकूफ बनवणे, मूर्ख बनवणे. तर औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी मूर्खच बनवलेलं होतं. डोळ्यासमोरून मूर्ख बनवलेला होता. म्हणजे कोणाच्या डोळ्यात देखत त्याला मूर्ख बनवणे म्हणजे हातावर तुरी देणे असं आपण म्हणू. तर शिवाजी महाराज हे तिथून निसटले आणि स्वतः राजगडावर पोहोचले. ही सर्व घटना आहे 1666ची, इसवी सन 1666ची ही घटना आहे, जेव्हा शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या हातावर तुरी दिल्या. यानंतरचा आपण भाग बघणार आहोत. गड आला पण सिंह गेला. तानाजी मालुसरे यांनी कशा प्रकारे कोंढाणा सिंहगडाचं रक्षण केलं, सिंहगड परत घेतलं, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. काही प्रश्न आहेत? शिवाजी बादशाहच्या दरबारात गेले तर औरंगजेबचा कोणता वाढदिवस होता? 50वा वाढदिवस होता. औरंगजेब हा 50वा वाढदिवस साजरा करत होता. आग्र्याहून येताना संभाजीराजांना शिवाजी महाराजांनी कुठं ठेवलं होतं? मथुरेला ठेवलं होतं. कुठे ठेवलं होतं? मथुरेला ठेवलं होतं. आजार बरा व्हावा म्हणून शिवरायांनी काय केलं तर मौलवी आणि जे साधू आहेत त्यांना मिठाईचे पिटारे पाठवायला सुरुवात केली. ओके, इथं आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.